हाय गाईज, आम्ही आलो आता गिरगाव चौपाटीला फिरायला आलेलो आहोत. थोडंसं जरा निवांतपणाने गणपतीचं दर्शन झालं, सिद्धिविनायकाचं. तिकडे दादरला सिद्धिविनायकला गेलो होतो, मस्त की दर्शन केलं आणि तिथून मस्त की तिकडनं विथ फॅमिली आम्ही आलो दर्शन करून इकडे गिरगाव चौपाटीला जरा आलो. थोडंसं निवांतपणानं एक मोकळा वेळ घालवायचा होता. गिरगाव चौपाटीला आज काहीच गर्दी नाही मित्रांनो, खरंच सांगतो तुम्हाला, काहीच गर्दी नाही. हे बघा, पूर्ण गिरगाव चौपाटी पूर्णपणे चौपाटी मोकळी येते, पूर्ण शांत वातावरण आहे, पूर्ण चौपाटी मोकळी आहे आणि वातावरण इतकं शांत आहे ना, मस्त आहे ना वातावरण, काहीच गर्दी नाही. दोन्ही माझ्या मुली खेळत आहेत, मी आम्ही दोघंजण इथे बसलेलो आहोत आणि आम्हाला काहीही म्हणजे अडचण नाही, काही नाही. जागा एकदम पूर्णपणे मोकळी आहे, व्यवस्थितपणे मजा येते आणि आम्ही बसलो इथे, खेळतो इथे, जरा मुली खेळतात आणि आम्ही इथे बसलो शांतपणाने. ही मी, माझी मिसेस, आम्ही थोडासा जरा एकदम क्वालिटी टाईम एक एक म्हणजे थोडंसं घालवतो आहे एकमेकांमध्ये आणि
हम्म. हाय. हम्म, आज आम्ही सिद्धिविनायकला गेलतो. उमेशला बोलले की चल आपण जाऊया.
आम्हाला मनासारखं दर्शन झालं.
असंच अ, मन झालं, म्हटलं चल. आणि अ, याचं ॲक्सिडेंट झालेलं आहे यांचं. मी गणपती बाप्पाला नवस केला होता का माझा नवरा अ, बरा होईल, थोडंसं चालायला लागेल, तर मी एकवीस मोदक आणि अ, एकवीस अ, नारळ ना, नाही सॉरी, पाच अ, नारळ
नारळांचं पाच नारळांचं तोरण आणि एकवीस मोदक. ओके,
तर आम्ही घेऊन गेलेलो. खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आमचं दर्शन पण खूप छान झालं. आम्हाला बाप्पाची आरती भेटली आणि अ, म्हणजे अ, तसं ठरवलं ना की हो, म्हणजे चांगलंच आहे ना हो, म्हणजे मनापासून.
मनापासून ठरवलं, मनापासून जी गोष्ट केली जाते ना त्या गोष्टीला खूप म्हणजे खूप एक व्हॅल्यू असते.
<chuckles> हो.
आणि जे बोललो होतो, ती जसं जसं बोलली होती ना त्याप्रमाणे आम्ही तिथं गेलो, तिथं गेलो होतो.
आज म्हणजे मला जसं बसं बरं वाटतंय की चल हो, मी जाऊन आलो बाप्पाला.
आणि संध्याकाळची तिची पण इच्छा होती, ती अचानकपणे मला बोलली दुपारी की आज नाही जायचंच आहे आणि आम्ही गेलो, अचानकपणे गेलो तिकडे.
अचानक ठरलं आमचं, अचानक. अ,
आम्ही आरती करायला गेलो, तिथे मस्तपैकी बसलो, आरती केली आणि आरती केली तिकडे मस्तपैकी देवाची आरती केली, दर्शन घेतलं, त्याला तिथे एकवीस मोदक अर्पण केले, पाच नारळाचं तोरण तिथे अर्पण.
तुम्हाला कसं वाटलं?
एकदम खूप मस्त छान वाटलं, एकदम छान, मस्त वाटलं, मस्त वाटलं, मस्त वाटलं.
अचानक प्लॅनिंग झालं, पण जाऊन आलो, बरं झालं ना. छान वाटलं. आता नेक्स्ट आम्ही अ, कुठल्या देवाला जायचं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं हां.
आमचा विचार चालू आहे नेक्स्ट तुम्हीच गेस करा काय आहे ते.
हो.
आमच्या डोक्यात असं अजून काय प्लॅनिंग नाही, पण आम्हाला वाटतंय असं. तुम्ही कमेंट करून सांगा की आम्ही विथ फॅमिली म्हणजे मी, माझी मिसेस आणि माझ्या दोन्ही मुली, या माझ्या दोन गोंडस मुली, हे बघा, हे दोन गोंडस मुली या मातीत खेळतात ना, या दोन गोंडस मुली.
हं, हं. दोन मुली.
आम्ही चौघांनी कुठे जावं, तुम्हाला काय वाटतं? प्लीज फ्रेंड्स,
आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही नेक्स्ट कुठे जायचं तुम्ही.
कुठे जावं, कुठे जावं? मुंबईमध्ये राहत असाल तरी कमेंट करा, मुंबईच्या बाहेर असाल तुम्हाला कुठे असेल तुम्ही तिथून कमेंट करा, सात सुचवा आम्हाला.
आणि तसंच आमचं प्लॅनिंग झालं, यांना आमच्या आहोंला बोलले की चला आपण जाऊया गिरगाव चौपाटीला. मुलींचं हो म्हटलं चल जाऊन येऊया, थोडंसं फ्रेश, डोकं शांत, मुलींना पण थोडंसं वातावरण चेंज, त्यामुळे आम्ही आलो.
अचानकपणे झालं प्लॅनिंग, वातावरण चेंज,
लेटच आलोय पण ठीक आहे, एन्जॉयमेंट तर थोडंसं मुली करतायत ना एन्जॉयमेंट.
शांतता येत आहे,
<laughs> हो,
ते महत्त्वाचं आहे. आणि स्पेशली कसं आहे, फॅमिलीसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करणं महत्त्वाचं असतं लाईफमध्ये.
तुम्ही पण तुमच्या फॅमिलीला घेऊन असं महिन्यातनं किंवा दोन महिन्यातनं असं बाहेर जायचं.
तुम्ही सगळ्या गोष्टी करा आणि पडा, बाहेर पडा, फॅमिलीला वेळ द्या.
हो, फॅमिली most important, फॅमिलीला वेळ द्यायचा.
काही वेळेला most important, फॅमिलीला वेळ देणं गरजेचं असतं. फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत या, बारीक सारीक गोष्टी आहेत पण ह्या महत्त्वाच्या असतात. गाईज कमेंट करा प्लीज, सांगा मला.
प्लीज कमेंट, शेअर आणि like please guys.
Thank you. Subscribe करा माझ्या चॅनलला. Thank you, bye bye.
Bye.